Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने घेतला. भारतीय सेनेने पाकिस्तानाला जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. भारताच्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळांचा नाश केला. दरम्यान भारतीय सेनेने आणखी एक मोठी कामगिरी केली आहे. 7 आणि 8 मेच्या रात्री पाकिस्तानाकडून ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी अनेक महत्वाच्या लष्करी ठिकाणांवर हल्ला करण्याचा प्रयत्न भारताने उधळून लावला. यावेळी भारताने प्रथमच अत्याधुनिक S-400 क्षेपणास्त्र प्रणालीचा वापर केला. जाणून घेऊया कशी आहे ही मजबूत प्रणाली. नमस्कार, मी तुमच्यासोबत रेणुका, तुम्ही बघताय दक्ष न्यूज. S-400 ही रशियन बनावटीची मिसाईल डिफेन्स सिस्टीम आहे, जी जगातील सर्वाधिक प्रभावी प्रणालींपैकी एक मानली जाते. ऑक्टोबर 2018 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भेटीत भारताने ही प्रणाली विकत घेतल्याचा करार केला होता. S-400 ची वैशिष्ट्य म्हणजे यात 72 मिसाईल्स एकाच वेळी डागण्याची क्षमता, अतिशय कमी तापमानातही कार्यक्षम आणि 100 फूट ते 40,000 फूट उंचीवर असलेलं लक्ष्य भेदण्यास ही सक्षम आहे. ही अत्याधुनिक रडार प्रणाली पाकिस्तान आणि चीनचा वाढता हवाई धोका लक्षात घेता तैनात करण्यात आली आहे. ही प्रणाली अत्याधुनिक फायटर जेटलाही नष्ट करू शकते, तसंच भारताच्या हवाई सुरक्षेसाठी एक अभेद्य कवच सिद्ध होत आहे.